नमस्कार, शुभ सकाळ मित्रांनो. तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे मी कोकणी दर्शन. मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. तर सगळ्यांना सर्वात आधी सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. तर हा दिवाळीचा आजचा व्लॉग आहे. भले व्लॉग उशिरा जाईल, परंतु Diwali आज आहे, दिवाळीच्या शुभेच्छा देतोय सर्वांना. तर ही Diwali सर्वांची आनंदाची, सुखसमृद्धीची आणि मंगलमय जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तर Diwali नेहमीप्रमाणेच दरवर्षीप्रमाणेच दिवाळीच्या दिवशी लवकर उठलेला आहे आणि सकाळचं वातावरण दाखवतो आजचं. या सगळ्यांनी दिवाळीचा फराळ खायला. तर सकाळ सकाळी नाश्त्याला, सकाळी नाश्त्याला, संध्याकाळी नाश्त्याला सध्या फराळच असणार. Diwali असल्यावर तोच विषय असतो. आणि आम्ही काही यंदा काही केलेलं नाही, सगळं विकत आणलेलं आहे. तर आता पहिला फराळ खाऊन घेऊया. आता ऊन पडलंय, वाजलेत 9 वाजलेत आणि जरा ऊन पडलंय, कोवळं ऊन, सकाळचा सूर्यप्रकाश. तर इकडं मस्त आहे की बघा, सकाळ सकाळी गाणी लावली होती दणक्यात एकदम दिवाळीची, आली Diwali. तर भारी वाटतंय सकाळ सकाळ. खरं तर मुंबईला दिवाळीत झगमगाट वेगळाच असतो एक. खरं सांगायचं म्हटलं की लाईटिंग वगैरे ते भारी वाटतं बघायला. कधी गेलो तुम्ही लास्ट टाईम? गेल्या वर्षी दिवाळीत, हां गेल्या वर्षी काहीतरी मी दिवाळीत, हां गेल्या वर्षी गेलो होतो, दिवाळीला होतो मुंबईमध्ये. यावर्षी नाही जात आलं. तर आत्ता सकाळ वेळ आणि हे बघा, सकाळ झाली रे झाली की हे आले. कसा आहे बघा बाबूराव, बसलाय बघा घरावर. हे हॅपी Diwali भावा, हॅपी Diwali. ये फराळ खायला ये. ए तिकडे कुठं बघतो, इकडं बघ, फराळ खायला ये, फराळ खायला. आता इकडे कडाक्याचं ऊन पडलाय. आता वाजले 11, सकाळचे 11 वाजले, त्यांना कडाक्याचं ऊन पडलाय इकडे. माझ्या सकाळी कोवळं ऊन होतं, आता जबरदस्त ऊन पडलाय. सगळ्यांनी ते वरडी भाताच्या बांधून ठेवली नाही बघा, सगळ्या जोडू बिडून. इकडे यांच्या वरडी इकडे आहेत.
हे लवीचं बन आमच्याकडे या लवीच्या बंधन बांधतात, लवीच्या बंधन भारं बांधतात. लवी खाजनात भेटते आमच्याकडे, त्याच्यानं भारं बांधतात भाताचे. इकडं हा पेंडा सुकायला घातली नाही, वलच काय काय कापून आणि आता पेंडा हा सुकवतात आहे असा. आम्ही पण ओलंच आणलेलं होतं कापून, असं नंतर पेंडा सुकवलेला आम्ही. तर आत्ताच एक कंटेंट शूट केलेला आहे. हे लाव
हे माचीस आणि माचीस
अट्टोमॉब लावून टाक, अट्टोमॉब. हे तू नाही वाजत, बार नाही वाजत, कुठं आहे?
दे माचीस, माचीस आण.
अरे माचीच नाही, मग बार कशा आणलेला तू? वाजवणार कशान
ते सभागृहात एक पल्लीला भेटला.
तू? वाजवणार कशान? पडली नाही भेटला आयुष्य.
अट्टम बॉम्ब.
कुठं आहे?
ए इथं मगाशी सार्वजनिक एक माचीस खेळताना लावलेली होती ती.
सार्वजनिक माचीस.
अरे बाबा इथं मगाशी बार वाजवला.
आता आम्ही सुतली बॉम्ब फोडणार आहे. एकच आणलास?
एक म्हणजे टाका, एक दोन कंटेंट साठी पाहिजे होता ना, कंटेंट साठी दोन आणले.
दोनच आण, माळबीळ आणजा मस्त आहे की.
मा आता काय करणार, वय नाही.
हा म्हणतो पप्पाने माझं सगळं बार म्हणतो फोडली. पप्पाला फोन केला इथनं सगळं पनूचं बार फोडलं काय, तर म्हणतो नाही दोनच वाजवलेले.
हा लाके आहे रे,
दोन पप्पा सांगतात दोनच वाजवले, हा म्हणतो सगळं म्हणतो फोडली म्हणतो. आता मन्या लावतोय सुतली बॉम्ब.
हे माझं कशाला सांगितलं एवढं, काहीतरी म्हणते.
उठ उठ.
हे हातात कुठं हो वाचपाला पोच.
ऊन झालेलं आहे आता कडाक्याचं. सकाळचं ऊन भारी वाटतं, आता दुपारी झालं की शाप काल पडून टाकते. ज्याला उलात ना काला झालं काय मी वाईच वायसा झालोय काला. यांचं काहीतरी सिरियस डिस्कशन चालू आहे इथे. पाकबीक लावायचा विषय आहे. काल्यापा सांगतोय पाकबीक लावायला जाऊया, इकडे जाऊया, तिकडे जाऊया, काय म्हणतो आहे आधीवर जाऊया.
नाही
कुठं नाही हां पाकबीक लावताय की कुठे?
लावलेला आहे, लावलेला वेगळीच्याला रात्री उठवायचा हाय
कुठे लावताय? धानीच्या दोन पोवडा लावायचा तिथला लावायचा.
दोन पोरं हा
दोन पोवडा एकलीच्या दोघांना लावला. ऐकत नाही मग काय करावं पागी. तर आता ही टोपी बिपी घालून आणि टॉवेल बिल घेऊन कुठं चाललो आहे तर वर्डीचे पेंड्याच्या वर्डी बांधलेल्या आहेत ना, त्या तिकडे नेऊन टाकायच्या आहेत. आपली कोकणातली Diwali अशीच असते, पहिला दिवस असो शेवटचा दिवस असो, शेतीची कामच करत असतो कोकणी माणूस, शेतकरी माणूस प्रत्येकजण. तर ती वर्डी टाकायची आहेत म्हणून तिकडे चाललोय आता. आप्पाच्या इथून बंटूच्या इथनं तिकडे घेऊन जायचं आहे, गावांवर तिकडे टाकायचे आहेत नेऊन. तर आता चाललेलं आहे संध्याकाळी.
पहिले मला बोलव. हां काय कुठली घेऊया? वरची वरची घेऊया.
घे. घे.
चल ये. डोक्यावर वरड घेत, डोक्यावरती वरण घेतले आणि चला. असतंय की आमच्याकडे ह्याला ही पेंड्याची वरण बोलतात. काय काय जे पेंडकं म्हणजे भाताचं असतं ते पेंडकं बिंडकं असं काहीतरी वेगवेगळं असतं. आमच्याकडे भाताच्या बांधलेलं असतं त्याला भारा म्हणतात. म्हणजे प्रत्येकाकडे वेगवेगळे शब्द असतात. तर हाय नेता आहे. इथे टाकायचे, त्याच्या वर टाक तिकडं. कागद वर आप्पा, त्याच्यावर टाकू टाकू आडवीवर चालेल काय टाकली? उचल जरा, अशी आडवी टाकतो इथे. पोरांचं खेळायचं मैदान रिकामी झालं आहे तिकडे. सकाळी खेळत होतो पोर, मी गेलो नव्हतो, काम होतं जरा, व्हिडिओ म्हणून गेलो नव्हतो. तर इकडे खेळतात वरती, इकडे ग्राउंड आहे, दिसणार नाही खाली ना. तर आता रोज खेळायला सुरुवात होईल, आपण व्हिडिओ करू असू त्या इकडं. ही किती मोठी लागलेत बघा, कार्टी म्हणतात ना, कार्टी कार्टी मोठे किती झाले बघा. वरती छोटे छोटे आहेत, नाही तर मोठं झालं आहे. काय जणांना काकडी समजून खातात. एक आमच्याकडे गेल्या वर्षीची गोष्ट सांगतो, दिवाळीच्या वेळी मुंबईतला पोरगा आला होता एक, मुंबईत राहणार, आणि तिनं काढून आणला नाही तर बॉल हरवला आमचा खाली खेळताना इकडं. आणि आला म्हणतो काकडी आहे काकडी. पोर म्हणाला नको तू खा, अर्धी तोडून देत होता, एवढं एवढं लांब होता हातभर. आणि खाल्ल्याबरोबर जे कडू कडू लागलं, पोरांना माहीत होतं, पोरं सगळे गप राहिले. भारी. जर तो पोरगा जर ते व्हिडिओ बघत असेल तर त्याला समजलं असेल कोण आहे तो आणि काय कोणासोबत झाला. आमच्या वाडीतलंच पोरांना माहिती आहे. तर चला समोर बघा सूर्य कसा आलाय, भारी सीन वाटतो इथून. एक फोटो मारूया. हा काय काय नको ठेवायला, राहील ना कागद तिकडनं व्यवस्थित राहिला. हा ठेवतो, बांबू ठेवतो, बांबू. बस झाला, एवढा उडणार नाही. झाकून सगळं ठेवलेला व्यवस्थित. केळी वाट लावतात येतात ना. नाही एवढं उडणार नाही, कागद जड आहे ना.
झालेलं आहे आमचं काम वरडी आणून मस्तपैकी. आप्पा शेठ चलो.
काय करायचं?
चल चहा घ्यायला चल आमच्याकडे. संध्याकाळी लावूया लाईट, अजून थोडा कालोख झाला ना मग लावूया, दाखवतो तुम्हाला लावीन तेव्हा. अजून आधी बऱ्यापैकी दिसतंय. यांचं अजून भात झोडतात आहे, बा आणून झालं वाटतं यांचं भात झोडायला लागला, सुरुवात केली नाही. आता आमचं झोडून झालं, डालेकरांचं झोडायला लागलं. हे शेंगा लावलेले वांदर आहेत ना, वांदर केळी ठेवीत नाही टाकतात, सगळ्या संपवून टाकतात. हे इथं दोडका नाही ठेवी, तिथं काकडी होत्या, त्या काकड्याची शाप वाट लावली. बरोबर बाहेर पेटत आहे, खाली आवाज येतात.
आवाजच नाही आलाय.
आवाज नाही आला रे, पेटव. आला. अरे तुझा बाहेर पेटत नाही, गारटवलंस की काय? आला आला आवाज आला. आता भार आणायला जायचं तिकडे, टेपावर जायचं, टेपावर.
अरे तो लोक
भारा डोक्यावर घेतलाय आणि निघालोय आता इकडनं टेपावर. इकडं म्हणतात आमच्याकडे, तिकडं आलेलं होतं. तर अशी असते आमच्या कोकणातले कोकणकरांची शेतकऱ्यांची Diwali. Diwali दिवाला निघतो भारा आणून माहिती आहे. <laughs> आमचं झालं आहे, डालेकरांचं हात मदत लावायला करायला लागते. आमचं काय थोडंच 2-3 दिवसात लगेच आटपतं. तर आता भारा घेऊन घरी जायचं, संध्याकाळचे 6 वाजले आणि भारा न्यायला आलो इकडं. तर चला.
आणलं ना त्या इथं सगळं तिकडून खात ना.
आता संध्याकाळ झाले आणि मी जरा व्हिडिओ अपलोड करायला गेलो होतो, लावली नाही लाईट. आपली Diwali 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 वाटली पाहिजे जरा Diwali, पहिला दिवस आहे. आत्ता बघा कसला आहे, जगमगाट झगझगीत सगळा, कसा वाटतंय खतरनाक, आरा रा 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 रा, जबरदस्त वाटतंय. इकडं आपण लाईटिंग केलेली आहे आणि संकेत तिकडं मुंबईत आला आहे. आईची लाईट बंद केली आहे आता, आई मुंबईत गेले, संकेत मुंबईत आला. संकेतने पण सकाळी लाईटिंग आणणार आहे, आकाश कंदील आणणार आहे.
इथं आहे. ओ संकेत, अरे हायच कुठं आला असता? हा. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग इथेच थांबवण्याची वेळ झालेली आहे आणि आजचा दिवाळीचा पहिला दिवस होता आणि कोकणात आपल्या या गावाकडे ही Diwali अशीच असते. Diwali सकाळी फक्त जरा थोडंफार जरा माहोल असतो, नंतर शेतीची कामं दिवाळीच्या पिरियडला मेन असतात. भात कापणी महत्त्वाची असते, तर कारण ते शेतकऱ्याचं पिकलेलं सोनं शेतकऱ्याला घरात न्यायचं असतं, त्यामुळे ती मेहनत, ते भात कापणी करावीच लागते. तर असा हा आजचा व्हिडिओ, आजचा व्लॉग होता. तर आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन ब्लॉग व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या मी कोकणी दर्शन या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. चला तर भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.